तर भावांनो, Pro Kabaddi Leaugeच्या या सीझनमध्ये, या 12व्या सीझनमध्ये आपण प्रत्येक टीमचा स्क्वॉडही पाहिला. आपण काही टीमचा स्क्वॉड आणि जे प्लेअर यावेळेस आपण रिटेन केलेले, ज्या टीमने ही प्लेअर रिटेन केलेले आहेत आणि जी प्लेअर यावेळेस सोल्ड आणि अनसोल्ड झाले ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ती व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर मागील व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला कळून जाईल. पण आजचा हा विषय आणि आजचा ही स्क्वॉड मी या युपी योद्धासाठी काढलेला आहे. भावांनो, तुम्ही पाहिला असेल युपी योद्धा 2017 मध्ये सुरू झालेला हा प्रवास आज 12व्या सीझन पोस्टर येऊन पोहोचला आहे. भावांनो, ही युपी योद्धाची टीम प्रत्येक वेळेस आपला 100% देण्याचा प्रयत्न करते, पण काही कारणास्तव टीम आपल्याला प्लेऑफ पोस्टर सहित पोहोचलेली दिसत नाही. पण यावेळेस आपल्याला ही युपी योद्धा सर्वात वेगळी पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये आपल्याला काही प्लेअर नव्याने सहित खेळताना दिसणार आहेत. मागील ऑप्शनमध्ये तुम्ही पाहिलं असेल की काही प्लेअर सोल्ड झाले आणि काही प्लेअर अनसोल्ड झाले, आणि जे प्लेअर अनसोल्ड झाले ना ते प्लेअर ते लिजेंड प्लेअर होते, आणि जे प्लेअर सोल्ड झाले ते प्लेअर आपल्याला प्लेअर नव्याने आपल्याला खेळताना दिसणार आहे त्या PKL season 12 मध्ये. आणि भावांनो, तुम्ही पाहिलं असेल की ज्या पद्धतीने याची सुरुवात झाली ना त्याच पद्धतीने आपल्याला यावेळेस एक नवीन चॅम्पियन पाहायला मिळणार आहे. जी टीम 17 ते 18 वर्षाने झटत होती ती टीम यावेळेस चॅम्पियन बनली. मग यावेळेस आपल्याला एक नवीन चॅम्पियन पाहायला मिळणार आहे आणि ती या PKL season मध्ये तुम्ही पाहू शकता. भावांनो, त्याआधी आपण काय करू, युपी योद्धाचे जे रिटेन केलेले प्लेअर आहेत ना त्या रिटेन केलेल्या प्लेअरची मी तुम्हाला लिस्ट सांगतो, ते तुम्ही साईडला पाहू शकता. युपी योद्धाच्या या रिटेन केलेल्या प्लेअरमध्ये आपल्याला 4 डिफेंडर आणि 4 रेडर पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला 4 डिफेंडर दिसत असतील. सुरुवातीला एक सुमित, सेकंड आशु सिंग, थर्ड आहेत आपल्याला साहुल कुमार आणि फोर्थ हितेश शर्मा. ही 4 डिफेंडर आपल्याला इथं युपी योद्धाने रिटेन केलेले दिसत आहेत. आणि रेडरमध्ये पाहायला गेलं तर भवानी राजपूत, सुरेंदर गिल, गगना आणि शिवम चौधरी ही 4 प्लेअर इथं आपल्याला रिटेन केलेले दिसले. म्हणजे भावांनो, यावेळेस युपी योद्धाने 8 प्लेअर रिटेन केलेले आपल्याला पाहायला मिळाले आहेत. आणि काही प्लेअर जे सोल्ड झाले, जे प्लेअर यावेळेस युपी योद्धाने खरेदी केलेले आहेत ना ते प्लेअर म्हणजे गुमनान सिंग 1.73 करोड, डॉंग जिऑन ली रायडर 13.50 लाख, प्रणय विनय राय 13 लाख रुपये, डिफेंडर मोहम्मद रेझा 20 लाख रुपये, महेंदर सिंग 20 लाख रुपये आणि रोनाल्ड 9 लाख रुपये. आणि भावांनो, यावेळेस ही प्लेअर आपल्याला युपी योद्धाकडून खेळताना दिसणार आहेत.